नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय काळा गणपतीला गणेश चतुर्थी निमित्त. ही माझी सगळी टीम आहे, हे माझे मित्र, ते तीन. अय, तसं काही करू नको रे.
बोटे गिड नका दाखवू.
चाललो आम्ही काळ्या गणपतीला. आणि हे बघा छत्रपती संभाजीनगरचं वातावरण आपलं.
अरे बाबा, काय काय आणलं?
इकडं इकडं बस स्टँड आहे, हा बस स्टँड तिकडे.
हॅलो,
आणि चाललो आहे आम्ही आता इकडं. हे माझे मित्र आहे.
राहू दे, मला आता प्रॅक्टिकल सुरू झालं, हालता येत नाही रे बाबा, लय अवघड आहे.
कॉलेज सुटलं आपलं नाही का आता?
इकडून तिकडून तिकडून इकडे हेच होणार आहे.
का आपण क्लास करून आलो? हे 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 माझे मित्र आहे दोन तीन. चाललो आता आम्ही.
सध्या रिचार्ज पुरते दोन चार बाया हे पुरते पाचशे रुपये टाकायला सध्या.
हे घरी कोणाला कोणाला बोलतो काय माहिती. हो, कोण आहे भाई? कोण आहे कृष्णा? नाही, कोण आहे रे? कोण बोललो तू? घरचा फोन आहे असो, घरचा फोन आहे. हे आपलं काय, हा झेप्टो कंपनीचं काही बँक इथं नाही, ही बँक इकडं. आणि हे कोणता एरिया आहे आपला? श- काय म्हणते एरिया कोणता रे?
फोन पाहिजे त्याला.
सिडको बस स्टँड आहे रे.
सिडको बस स्टँडचा एरिया आहे सध्या.
कॅनॉट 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 आहे, कॅनॉट आहे आपलं छत्रपती संभाजीनगरचं.
बोल आता काय आहे.
जे की आता आम्ही चाललो. अं, ही आमची यांनी माग सुरू केली होती भिकमांगी संघटना, त्याचा त्या- त्याचा अध्यक्ष ह्यो आहे आणि मी त्याचा मॅनेजर आहे.
मी गेलती
मग कुठं आली आपली संघटना?
जिरली आमची.
जिरली म्हणतो ती आमची. यांचा अनुभव कमी.
तो एक एका शर्टचे किती?
तो तुला काय काय अनुभव आहे कॉलेज आतापर्यंत?
काहीच नाही बाबा, मला अजून जिरली आमची.
जिरली आमची. अरे अरे तुला काय अनुभव कॉलेज आतापर्यंत?
असं हाणायचं रे भाऊ याला.
शिवाय चाललाय का भाऊ तुमच्या ह्याच्यात?
नाही नाही.
फोन मध्ये आला
नाही नाही, आमचं कॉलेज खूप चांगलं आहे, एकदम मस्त, एकदम लव you college.
अरे अरे I D card घ्या ना कॉलेजचं. त्याला वाटलं आपण एम I T कॉलेजचे पोरं आहे भाई.
I D कार्डच नाही. हे काय I D card आहे? हे I D card
M I T कॉलेजचं आमचं I D card आहे, जे की आता आम्ही आता जस्ट लेक्चर करून आलोय आणि चाललो आता काळा गणपती दर्शन घेण्यासाठी.
I T card घेतलं, विकून टाकलं.
अय, तो भाऊ तो तो काय अनुभव आहे आतापर्यंत? काय काय केलं तो?
एक नंबर कॉलेज, एक नंबर कॉलेज आपलं, भारी कॉलेज एकदम.
अं, काही तुला काही अडचण गिडचण आतापर्यंत?
नाही, अडचण काहीच नाही, काहीच नाही.
काय काय शिकला आतापर्यंत?
आतापर्यंत खूप काही शिकलो, नवीन नवीन विषय शिकलो.
डबल डबल काही डबल काही अं, दुसरं काही
बस, तितकं शिकलो बस. जास्त भारी, जास्त भारी नाही आपलं कॉलेज. नाही नाही, जास्त काही
भाई भाई तर पोरी पटायची एक नंबर आहे.
नाही ना?
भाई तर पोरी पटायची एक नंबर आहे.
हा, असं काही म्हणणं नाही भाई, आपण आपण त्यापासून लांब आहे. आणि हे काय आपलं संभाजीनगरमध्ये काही मिळत नाही असं. तुम्ही तुम्ही कमेंट करून सांगा. हे हे काय आहे? कोणता किल्ला आहे? किल्ला तर नाही म्हणा. अरे बाप, तुझं वेगळंच काहीतरी रे. गुफा आहे.
आज युट्यूबर व्हायची कमाई आहे काय पुरा ब्लॉग
हा भाया, युट्यूब वर ते काहीतरी कन्सिस्टंट ठेवावं लागेल ना.
आम्ही राईट इथंच होत भाई, इथंच.
एस बी I दाखव इथं सगळ्या आपल्या काय संभाजीनगरचे पैसे पुरे.
हा,
भाऊ साडेतीनशे रुपये
ही आपली एस बी I bank एवढी मोठी आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलो काळा गणपतीमध्ये. अं, बघा तुम्ही इकडे, हे माझा मित्र आहे. हे बघा गणपती मंदिर. असं काही मंदिर आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये अवेलेबल आहे. हे मंदिर इकडे बघा, अवेलेबल काय म्हणतात त्याला.
अवेलेबल नको म्हणू रे, देवाच्या ठिकाणी असतो, त्या ठिकाणी आहे, संभाजीनगरमध्ये आहे.
सध्या आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये अं, कामगार सिडकोपासून फक्त दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आहे मंदिर आहे.
दोन आज दोन आज सिडको पासून दोन आज.
दोनच, जास्त पण नाही, दोनच फक्त.
उभं राहा ना, दर्शन झालं शिवजास कुठे काढायचं एवढं सांग मला.
बाकीची पोरं कुठे आपली? हा आणि आज एवढा मोकार गर्द आहे कारण चतुर्थी निमित्ताने.
जाणं होत नाही, मी मुख दर्शन घेणार आहे. मोकार देवाला शब्द मोकार नसतो. खूप सारा खूप सारा करताय.
अरे तर मित्रांनो, आम्ही आलोय आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेल्या काळ्या गणपतीला आणि आज खूप गर्द आहे, त्यामुळे आमचं काही <laughs> दर्शन होत नाही, त्यामुळे मुख दर्शन घेऊया लांबूनच.
सस्ता लॉगर.
<laughs> हे बघा, दिसलंय गणपती बाप्पा. आज चतुर्थी निमित्ताने खूप गर्द आहे आणि सिडकोपासून फक्त नाही का दोन किलोमीटर अंतरावर आहे मंदिर आपलं.
गणपती बाप्पा मोरया.
तुम्ही अवश्य भेट द्या. हे बघा,
एक मिनिट एक मिनिट व्हिडिओ घे. ऐ वैभव, मी गणपती बाप्पा म्हणतो, तू फक्त मोरया म्हण.
खूप गर्द आहे खूप. आणि माझे मित्र, चला घे दर्शन. हा चला, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चपला गाडा आधी. अरे बस बस,
तुझ्याच काढायला पुरत आहे का सर?
देव स्वप्न घेतो बस. अरे मग आणि नाही भावान देवा.
हे बघा,
स्वप्न स्टेटस त्याचा स्टेटस बघायचा.
तर आतापर्यंत म्हणजे दर्शन घ्यायला खूप गर्द आहे आज मोकर.
अरे केलं डिलीट मी. पोरं मेसेज करायला टिकवून ठेवतो आता वर केलं डिलीट.
ऋषीने टाकलाच नाही, टाकला तरी यार मी त्या सोबतच आहे ना.
अरे
हे बघा, जर तुमचं राजूरा जाणं नसेल होत तुम्ही इथे येऊ शकता.
मी काय म्हणतो, आपण उद्या परवा निवांत मध्ये येऊ, आरामात दर्शन
हा उद्या पासून निवांत देऊ आपण. त्यांचे कॅमेरा कॅमेरे चालू सगळे याचे, पण सगळ्याचा बाप फक्त आयफोन आहे <laughs> नाही का, कारण ज्याने मी शूट करतो त्यांना. असं काही गर्द आहे आज गणपती बाप्पाच्या ठिकाणी. चला पब्लिक प्लेस मध्ये व्हिडिओ काढू, बघा माझ्यासोबत चला.
असं वरण ना मम्मी
गाइस ये देखो, ये सब कुछ नजर है हमारे गणपति के पास. आमचं काही राजूला जाण झालं नाही, त्यामुळे आम्ही इथे आलो आपल्या संभाजीनगरमध्ये, ते पण कॉलेज बुडून बरं का, कॉलेज बुडून आम्ही इथे आलेलो आहे, ते पण खास दर्शन घेण्यासाठी.
तिकडून जाणार आहे बाबा.
अरे सॉरी काका, सॉरी सॉरी
पुढं जाणार आहे, पुढं जाणार आहे.
त्यांनी कलमा केला, सांग सांग व्हिडिओ मध्ये सांग.
सॉरी काका, झाली आमच्याकडून गर्दी. तर असं काही गर्द आहे इथे.
खराब लवकर असेल ना, ही क्लिप कट करणार नाही आता जे काकांनी केलं ते.
हा राहू दे, काय हरकत नाही. तर असं काही नजारा आहे आपल्या गणपती बसला. ते माझे मित्र आहे जे चालले पुढे, इकडे लाईन लागलेली आहे, पण आम्ही चाललोय आता रूम वरती, कारण खूप झालंय आता.
डबल खूप आहे, दर्शन तर घेतले नाही आम्ही.
अरे यार काय टाके रे,
असं वरून घे ना येड्या, मागची पुरी गर्दी यायला पाहिजे ना.
घेऊ ना, थांब ना. मग आता तुम्ही चालले पुढे पुढे राव.
अरे गाडी आली माझा
तर असली काही गर्दी आहे आज इथे. अरे चलायचं मग,
यार
चला ना मग.
बरी मग जातो मग. चला या भाऊ. येतो रे उद्या येईल भाऊ, उद्या येईल का म्हणलं?
चला चला. अरे तू हे भावा
हा मग उद्या.
उद्या आलो सूरज भाऊ पण येईल.
दाबन जा रे. तर चला मग आम्ही चाललो.
हो मला अंगठी घ्यायची, हो मला अंगठी घ्यायची.
इथे बघा कोण वय बोला वय बोला अंगठी घ्यायची पण
ती नाही ती कॅन्सल कॅन्सल.
कॅन्सल कॅन्सल. चला पुरा पुरा गोल राऊंड.
माग आपण अगरबत्ती राहतो ना.
आता आम्ही चाललोय दर्शन घेऊन रूम वरती. आणि आपल्या संभाजीनगरमध्ये पिरॅमिड कसं काय आलं बरं? मला तेवढं कमी आहे बाय बस रे. हा, हे कसं काय आलं तेवढं मला कमेंट करून सांगा.
ते काय झालं ना, आजा आला होता.
काय हे म्हणजे याच याचं कोणतरी आलं होतं असं त्याचं म्हणणं आहे. पण तुम्ही सांगा, हे पिरॅमिड कसं काय आलं इकडं?
ए, कृष्णा असं म्हण, मा आजा आला होता इथं पिरॅमिड ठेवलं आणि ते विसरून गेला घ्यायचा.
ते पिरॅमिड इकडे कसं काय आलं म्हणजे?
ए, एफिल टावर, एफिल टावर.
हा, कोणता?
अरे ते काय समोर टावर आहे ना, Eiffel tower.
टावर एफिल टावर ते.
हा, ते टावर कोणता कोणता टावर तो?
Eiffel
I feel.
Eiffel आपण
कोणता टावर आहे तो?
Eiffel tower.
Eiffel tower
काय करा, पिरॅमिड कसं काय आलं इकडे आपल्याकडे?
बांधला असं कोणी असं मजाक मध्ये.
हम्म या स्नॅप टाकणं चालू आहे भावाचं. काय विषय नाही, तुम्ही स्नॅप टाका, मी ब्लॉक करतो.
एकदम क्वालिटीचा तिथं चहा.
ए यार, गाडीच पाय समोर, गाडी बघ बघ गाडी बघ.
मरशीन मरशीन मरशीन.
मरशीन बाबा, एक बोलतोय का समोर याला बराबर दिसत नाही, त्यामुळे त्याला आठवलं पण ते, त्यामुळे ते कुठं गाडी बघ आमच्या अंगात चालली. मग बरं आहे का? असं काही आहे आमच्याकडे. तिकडे समोर सिडको आहे. आता तो आम्ही आता रूमवर मस्त झोपतो, झोपा काढतो, उद्या परत कॉलेजला येतो. आणि दरवाजा डोर आला आमच्या पाशी. तर चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करू. भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. त्याआधी आपल्या चॅनलला नाही का सबस्क्राईब करून ठेवा, जाताना तेवढं लाईक करून जावा.